कराड नगरपालिकेने देशात दुसरा नंबर अ, स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आलेला आहे आणि मी ग्राउंड रिपोर्टसाठी आलेला आहे. इथं समोर अ, ताई आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
सुषमा आकाश सावंत.
अ, बरं, किती वर्ष करता नगरपालिकेत काम?
हं, तसं काम करतोय दोन हजार आठपासून, सोळा सतरा वर्ष झालं, म्हणजे दहा वर्ष धरून चालू.
आता रात्रीचे अ, दहा वाजून अ, पाच मिनटं झाले आहेत आणि ताई तुम्ही स्वच्छ करताय.
हं.
अ, कुठल्या कधीपासून तुम्ही आता म्हणजे काम किती वेळ चालू केलं?
सुरुवात आम्ही सातपासनं सुरुवात करतो, सात ते साडेदहा.
बरं.
साडेदहाला सुट्टी होती आमची.
अ, कुठल्या कुठल्या एरियात तुम्ही सगळी ते साफसफाई करता साधारणतः?
हं. एरिया आता ही वाडी भागावलाच एरिया.
बरं, वाडी भागात तुमच्याकडे असतो आणि पण स्टँडच्या एरियात बी असतो ना?
वाडी विभाग, संभाजी मार्केट. रोहिण हो, तिकडे बी असते, दत्त चौकात असते, परत कोल्हापूर नाक्यावर असते.
बरं. अ, आपल्या कराडला पुरस्कार मिळाला देशाचा दुसरा स्वच्छतेचा.
हो.
खरं तर तुमच्यामुळं तो मिळतोय, बरोबर ना?
होय.
मंत्री असतील, मुख्याधिकारी आहेत, अधिकारी आहेत, पण खरं श्रेय म्हणजे तुमचं आहेच, खूप मोठं श्रेय आहे.
हो,
कसा आनंद वाटतो तुम्हाला याचा?
लय आनंद वाटतोय.
काय तरी शब्दात सांगाल का?
लय लय आनंद वाटतोय.
आता ही ड्युटी ही साफसफाई ड्युटी आहे, ही काय लोकांना असं वाटतं ही कमीपणाची ड्युटी आहे का नाही?
सांगा ड्युटीच. नाही नाही, अभिमान आहे उलटा आम्हाला.
अभिमान आहे ना?
हा, कमीपणाचे नाही, आम्हाला गर्व आहे.
अभिमानाची आहे. आता तुम्ही अम, किती सात साडेसातला चालू करता?
सातपर्यंत करतो चालू, सात साडेसात, साडेदहापर्यंत, साडेदहा.
बरं, ते किती वाजेपर्यंत? साडेदहापर्यंत.
हं.
आणि सकाळची काय महिला येतात ना?
सकाळी पण असतात की.
सकाळी सुद्धा येतात.
हं.
बरं, अं, सकाळी किती वाजता येतात?
सकाळी पाच ते नऊ असते ड्युटी, चार तास.
बरं बरं. तुमचं नाव काय म्हणला?
सुषमा आकाश सावंत.
बरं बरं. किती वर्ष तुम्ही नगरपालिकेत काम करताय?
असं दोन हजार आठपासून करते.
दोन हजार आठ सालापासून.
हं.
पगार वगैरे सगळं वेळ मिळतं का?
हो, आहे की.
सगळं व्यवस्थित, घरचं सगळं व्यवस्थित?
आहे. हो, आहे.
आता मी तुम्हाला काय विचारतोय, पुरस्कार मिळाला आपल्या नगरपालिकेला, पुन्हा एकदा मिळाला, देशात दुसरा, पुढच्या वर्षी पहिला आणायचे आहे, काय करणार?
हं. हो. हो, आणायचं. करणार की.
काय कर काय काय आणखी काय काम करणार वेगळं? काय तुम्ही महिला करणार तुम्ही सगळे?
हेच वेगळं काहीतरी आता नियोजन लावायचं वेगळं, कामात बदल करायचा.
लावायचं ना
पहिल्या अभियानात केला तर दुसऱ्यात केला, पुढच्या वेळेस अजून काहीतरी बदल करायचा.
का करायचा?
हो, पण नाही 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 नाही.
अधिकारी रागावतात का कधी तुम्हाला? नाही कोण मुकादम नाही कधी? बघा, कराड नगरपालिकेला पुरस्कार मिळाला. खरं तर मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, मुख्याधिकारी असतील, अधिकारी असतील, त्यांचं श्रेय आहेच, दुमत नाही, सगळ्यांचं श्रेय आहे. मात्र ह्या ज्या मा माता भगिनी आहेत, ज्या आठ आठ तास या कराड स्वच्छ करण्याचं काम करतात, त्यांचासुद्धा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आज एकोणीस जुलै संध्याकाळची आता दहा वाजून अकरा मिनटं झालेली आहेत. म्हणजेच कराड स्वच्छ करण्याचं काम या स्वच्छता दूत करतात, यामुळे तुम्हाला लाख लाख सलाम. धन्यवाद.
Thank you.